नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. Sharukh Khan ला घर भाड्यानं घेण्याची वेळ का आली? बॉलिवूडचा सर्वात श्रीमंत अभिनेता म्हणून शाहरुख खान ओळखला जातो. आता शाहरुखबाबत एक नवीन बातमी समोर आली आहे. मुंबईतील सर्वात पॉश भागांपैकी एक असलेल्या पाली हिलमध्ये त्यानं अलिशान डुप्लेक्स अपार्टमेंट भाड्यानं घेतल्याचं समोर आलंय. आणि आता या लक्झरी अपार्टमेंटसाठी शाहरुख खानला किती पैसे मोजावे लागणार आहेत हे जाणून घेण्यासाठी सर्वजण आतुर आहेत. मुंबईतील खार परिसरातील पूजा कासा नावाच्या बिल्डिंगमध्ये शाहरुख खाननं दोन अपार्टमेंट भाडेतत्वावर घेतल्यात. डेटा एनालिटिक फर्म जॅपकीने दिलेल्या माहितीनुसार या दोन अपार्टमेंटसाठी 14 फेब्रुवारी रोजी lease and licence agreement sign करण्यात आलंय. ॲग्रीमेंटमध्ये दोन्ही अपार्टमेंटचे एकूण भाडे जवळपास 2 कोटी 95 लाख रुपये आहे. म्हणजेच महिन्याला शाहरुखला 24,15,000 रुपये भाड्यानं देणार लागणार आहेत. शाहरुख भाडेतत्वावर घेतलेलं हे अपार्टमेंट अभिनेता जॅकी भगनानी आणि त्याची बहीण दीपशिखा देशमुख यांचं आहे. रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय की जॅकी आणि दीपशिखानं शाहरुख खानसोबत 36 महिन्यांचा करार केलाय. म्हणजे जवळपास 3 वर्ष शाहरुख या लक्झरी डुप्लेक्समध्ये राहणार असून तो 8 कोटी 70 लाख रुपये भाडं देणार आहे. पण शाहरुखवर घर भाडेवर तत्वावर घेण्याची वेळ का आली असा प्रश्न मात्र चाहत्यांना पडलेला आहे.